आचार्य नाही, आचार्य आचार्य ह्याच्यात आंघोळ्या करायचं होतं आपल्याला.
आचार्य.
अरे बापरे,
फोटो घ्या की गुरुजी. गुरु महाराज.
कहाँ पे क्या हो?
संगम कुठे आहे?
ओम कुठं दिसतो त्याला काम पंचामृत नाही.
आपण व्हिडिओ काढू, चला थांबा, मी येतो.
हे राहुल,
गढूळ पाणी.
बहुत गहरी नदी आहे.
प्रदक्षिणा आहे पहिल्यांदाच बरोबर. नानच पहिल्यांदा गेलाय मला प्रदक्षिणा करायला. परत एक नर्मदाची ते सहा महिन्याची प्रदक्षिणा. हो, प्रदक्षिणा. प्रदक्षिणा.
नर्मदा नदीला आलेल्या पुरामुळे हा परिक्रमा मार्ग पाण्यामध्ये वाहून गेला. प्रथमेश,
हे गुरुदेव.
ही आहे नर्मदा नदी. या ठिकाणी नर्मदा नदी आणि क्षिप्रा नदी या दोन्ही नद्यांचा संगम आहे.
या त्रिवेणी संगम आहे.
इकडून आलेली आहे ही क्षिप्रा नदी, ही आलेली आहे उज्जैनवरून, आणि ही आहे नर्मदा. या दोन्हींचा संगम या ठिकाणी होत आहे.
हा, आणि हे दोन म्हणा की बाबा, हे दोन प्रथमेश माऊली महाराज म्हणायचे.
हे आपले प्रथमेश महाराज आणि माऊली महाराज हे दोन स्नान करणार आहेत आणि त्यात तेच मी तिसरं पण स्नान करणार आहे.
हे स्नान, हा, हे हे माऊली महाराज, हा. हे स्नान करण्यास, हा,
चला,
म्हणजे त्रिवेणी संगम झाला.
म्हणून त्रिवेणी संगम.
हा त्रिवेणी संगम होणार आहे.
हा, म्हणून त्रिवेणी.
उद्या उद्या वाटतं.
आज तीन तारखेला.
नर्मदे हर.
उद्या
ओंकारेश्वर या ठिकाणी आपण आज नर्मदा आणि कावेरी या नदीच्या संगमा संगमावर स्नान केलेलं आहे.
अबे इसमें आगे बढ़ ना, आगे तो वाटर प्रूफ है ना वो. नहीं मारेंगे बात हमने गिरी तो
मंदिरात मंदिरात
ओंकारेश्वर
गौरी सोमनाथ मंदिर.
गौरी सोमनाथ मंदिर आणि कालच याचं उद्घाटन झालं असं श्री शंकराचार्य यांच्या असणारी भव्यदिव्य असणारी मूर्ती. मध्य प्रदेश ओंकारेश्वर कालच ज्या मूर्तीचं उद्घाटन झालं अशी असणारे शंकराचार्य यांची असणारी भव्यदिव्य असणारी मूर्ती, आद्यगुरु जगद्गुरु शंकराचार्य.
लांबूनच फोटो येते, जवळ येणार नाही ते.
हा
मागचे लय ब्राईट होते.
मंदिरापाशी गेला गेलते.
काम चालू आहे राव अजून.
आद्यगुरु जगद्गुरु शंकराचार्य यांची असणारी एकशे आठ फूट उंचीची मूर्ती, श्री क्षेत्र ओंकारेश्वर, मध्य प्रदेश.
वरून नजर लय खतरनाक दिसत असणार.
बाबा रेकॉर्डिंग करा. समजाने म्हणायचं हो. बाबा हा म्हणू का? समजाने महादेव म्हणायचं.
मोठ्या दुसऱ्या फोन मध्ये काढून चांगला थोडा.
इकडे दाखवा. हरे हरे
चला खाई चला आता.
परत एकदा.
भोलेनाथ महाराज की जय.
परिक्रमा केली आपण.
खरं.
ए चला ना बाबा मंदिरात.
चला ना, घेऊन हो, चला ना. एवढा जवळ आलो तर.
मंदिरात आहे काय त्या?
काहीच नाही, चला.
आतमध्ये मंदिर आहे की.
काहीच नाही, पशाला खच्चरवर बस.
काय
पशा बस. आणि मला लात.
हे साईडला कुठं नाही आहे बाबा, हे साईडला गिरा आहे का?
इतकं छान बांधलेलं मंदिर पण सारं पाडून टाकलेलं आहे. ही कायम एक सुद्धा मूर्ती नीट नाही राहिली नाही.
खतरनाक आलंय पाणी. हा. हा?
ओंकारेश्वरची पर परिक्रमा, त्या परिक्रमेत आपण पाहतो हा डॅम. ऐ
संगमोरच दाबलंय. खाली संग ही
तीन नद्यांचा संगम.
नाही काय
फार घामाघूम झाली हो. चला चल की राहुल.
इथून पार ते
हा ना?
नेमका दो तीन किलोमीटर अंदर है, बहुत.
अरे मध्ये काही दिसणार. हा दिसलं दिसलं.
काय?